मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत जिल्ह्यासाठी नऊशे शहाऐंशी इतके उद्दिष्ट देण्यात आले होते. तथापि विविध बँकेमार्फत जिल्हाभरात एकूण एक हजार पंधरा कर्ज प्रस्ताव मंजूर करण्यात आले. या आर्थिक वर्षात जिल्ह्याने शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केले असल्याची माहिती जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने प्राप्त झाली आहे.
या संदर्भात आज जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने उत्कृष्ट समन्वयासाठी आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेचं उद्दिष्ट पूर्ण झाल्याने जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे आभार मानण्यात आले. योजनेचे नोडल अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी एकनाथ बंगाळे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक स्वप्नील राठोड, एस आर वागले उपस्थित होते. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेद्वारे उत्पादन क्षेत्रातील उद्योजकाला पन्नास लाख रुपये तर सेवा क्षेत्रातील उद्योजकाला वीस लाखापर्यंत कर्ज दिलं जातं. सर्वसाधारण प्रवर्गातील उद्योजकाला कर्ज रकमेच्या पंधरा ते पंचवीस टक्के तर विशेष प्रवर्ग एस सी, एस टी, महिला, अपंग, माजी सैनिक, ओबीसी आणि अल्पसंख्याकांना पंचवीस ते पस्तीस टक्के अनुदान दिले जाते. जिल्हा उद्योग केंद्राकडे अर्ज सादर केल्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय कार्यबल समितीमार्फत कर्ज प्रस्ताव बँकेकडे शिफारस केले जातात. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातून उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची समन्वयक म्हणून नेमणूक करण्यात आली. प्रत्येक बँकनिहाय प्रलंबित प्रस्तावांचा पाठपुरावा नियमितपणे करण्याचे जिल्हाधिकारी स्वामी यांचे निर्देश होते. जिल्ह्यासाठी नऊशे शहाऐंशी इतके उद्दिष्ट देण्यात आले होते. तथापि विविध बँकांमार्फत जिल्हाभरात एकूण एक हजार पंधरा कर्ज प्रस्ताव मंजूर झाले आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.